मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार सगेसोयरे अधिसूचनेची तातडीनं अंमलबजावणी करावी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या बैठकीत करण्यात आली.
सकल मराठा समाजातील काही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज कोल्हापुरातील ताराबाई रोडवरील समर्थ सभागृहात झाली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. कुणबी दाखले काढताना येणाऱ्या अडचणींवर अनेकांनी मतं मांडली. राज्य शासनानं सगेसोयरे अधिसूचनेची तातडीनं अंमलबजावणी करावी आणि ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा मागण्या करण्यात आल्या. तसंच मुलींची शैक्षणिक फी माफ करण्याच्या घोषणेची अंमलबजावणी करावी. ज्या शाळा महाविद्यालयांनी मुलींची शैक्षणिक फी आणि डोनेशन घेतलं आहे ती रक्कम परत देण्याचे आदेश संबंधित शाळा महाविद्यालयांना द्यावेत अशा मागण्या करण्यात आल्या. बैठकीला संजय सिंह साळोखे, वैभवराजे भोसले, श्रीकांत भोसले, जितेंद्र पाटील, गीतांजली पाटील, राजेंद्र तोरसकर, नंदू घोरपडे उपस्थित होते.